हो, पटपट चाला गो, होय चला अंता ये बरं लवकर लवकर. आणि त्या तो ग- चंदा गंगा गिंगा अजून निघायच्याच आहे वाटते नाही शकुनी बाई गी याले नाही का? हा चला पटपट चला. सूरजचे बाबा ओरडन एवढा उशीर काय म्हणून मलेच ओरडते मग ते माच मागं लागते मग बाहेर लवकर घेऊन यायचं, बाहेर लवकर घेऊन यायचं असं करते सूरजचे बाबा. चला बरं पटपट झालंय पाहिजे मग पाऊसही पाऊस आला म्हणजे मग कसं करायचं. चाल बरं चला बरं पटपट चला. आम्ही चालून तर राहिलो व, निर्मलाबाई हा चालून तर राहिलो आम्ही. आता आमच्या हा पायाले काही हे थोडी आहे, अं, आमच्या चपलाईले स्प्रिंग थोडी लावून आहे. हा का पट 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 चालणार आहे. आता चालून राहिलो बाई. आणि तू मग अं, तेच झालं नाही लवकर, मग सूनही आली सर्वच आलं तूच नाही झालं, मग आम्ही काय करावं? आम्ही तर काहीच झाडाजवळ बसलो होतो, चला बा चला बा करून. अन चंदाचं नाही झालं लवकर, तुमच्या इनी इनीच नाही झालं. चंदा अजून याचीच आहे मांग आहे ते, चंदा गंगा शकुनीबाई मागं आहे ना, त्यामध्ये याच्याच होत्या. तर मग आ, आपणच चाललो आलो मग इकडं समोर येत येते म्हणा असं असं ना आपल्या मांग मांगच आहे त्या. अय थांबावं, समोर समोर चालल्या निसत्या, थांबनाव मले. तू ये अंजनी बाई, तू ये गती गती ये, आम्ही चाललो, तू पर्यंत थांबत बसू. ये पटपट पाय आपट, ये लवकर लवकर ये. माय माय टोंगया दुखते म्हणून होय बिचारे, माझ्याकडून चालणं नाही होत, मला का माहीत. आ एखाद्याच्या खासरा गिसरात गेली असती ना मी. हा बंडी गिंडी तिकडं तर झाले लय खासरा गेले होते, पण एवढ्या सकाळी माय होत नाही. हा म्हणून मी खासरात बसून आली नाही, माझ्याकडून पैदल पैदल चालणं होत नाही बिचारे. अं, निर्मलाबाई मग चाल ना माय लवकर लवकर चाल ना मग, चाल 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 लवकर चाल. बरं बाप्पा चाल वय समोर निर्मलाबाई, वा बरं तुम्ही लवकर लवकर चला मग. ती पटपट चालते बाई ह्या वाल्या, काय लवकर लवकर जावते बापा बापा, भले लवकर धाव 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 करते, माझ्याकडून नाही होत बापा, मी माया मतान चालतो बापा, असं तर मी दम पुसून जाईन. हा मग तिथं वावरात काय काम करीन मग मी चालतो बापा मायावाल्या यानं, जाऊ दे येले जाते समोर. बरं झालं मायावाला सर्व डब्बा डुब्बा इया फिया गंगाच्या थैल्यात दिलं म्हणून बरं झालं. हा नाही तर थैला आणि माया चालणं बस झालं असतं कामच. हा ह्या तर थांबतही नाही बाया, जाऊ दे जातो याच्या मांग मांग, बाकीच्या हे बाया आहे ना मांग, बाकीच्या बाया येते त्याच्याच तर समोरच आहे मी. होय उद्या माया चालता वावरात. हा हो निर्मलाबाई, माझ्या दोनच चक्कर आहे, उद्या पटपट सकाळी जाऊ सात वाजता आणि बारा एक वाजेपर्यंत डोबून देऊ. हा जमन का असं? चालेल ना माझ्या वावरात उद्या चाल जा बापा, मी ब- प- डोबून घेतो. सरकीच लावत आहे मी काही आता सोयाबीन नाही लावत म्हणे, आपला जतीन म्हणे सोयाबीन नाही लावत म्हणे, आई म्हणे अं, ह्या वेळेस पयाटी करतो म्हणे, त्यानं पयाटीचंच बिल घेऊन आलं मग. अं, तर उद्या बाया घेऊन जातो म्हणे तो, आज सारण्या फाड्यासाठी पाठवलं आपल्या अं, वावरात, तर उद्या माया चाल जा एक दिवस डोबून द्या उद्या सात वाजे सात वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत, मग लगेच दुपारून कोणाच्या चाललं जाऊ नाही का निर्मलाबाई?
कौसुबाई तुमच्या तुमच्या जायचं का उद्या सकाळी? अं, पण निर्मलाबाईचं वाचच तर आहे वावर. हा तिचे तर दोन चार वावर आहे, ते उद्या तर म्हणे ते बिडातलं डोबतो म्हणे, बिडातलं राहिलं म्हणे डोबाचं, तर ते बिडातलं वावर तिचं वालं आहे ना साडेतीन एकर, तर ते तिकडलं डोबतो म्हणे न बापा ते.
हो म्हणूनच म्हणलं का उद्या आता अं, निर्मलाबाईचं आता लागलं तर अं, आठ एक दिवस होतच नाही. हां, आणि ते क- कोणती को- को- कोणत्या वावरात सोयाबीन तर कोणत्या वावरात पराठी, आता किती दिवस लागते आणि किती दिवस नाही, मग तवीवर ठेवू का माय वावर मी? म्हणून म्हटलं उद्या सकाळी जाऊ बा आणि बारा वाजेपर्यंत डोबून देऊ. तेच म्हणत आहे निर्मलाबाईला, तर ऐकू गेलं का नाही गेलं तर काय माहीत. ऐकू आलं ना व, ऐकू आलं ना कौसुबाई, ऐकू आलं मध्ये तुमचं काय म्हणून राहिले तुम्ही तर. जाऊ ना मग, मी सूरजच्या बाबाला सांगतो सकाळी अं, कौसुबाईचं दोन एकर वावर आहे तर ते डोबून देतो म्हणतो आणि दुपारून अं, माया चाललं जाऊ तिकडल्या बिडातल्या वावरात. हां, जास्त नाही आहे माझ्या काय, सगळीच्या सगळी मी पराठीच नाही डोबणार आहे, अं, तूर हे दुखून डोबणार आहे आपली अं, सात ताशी तूर नाही का, अं, क- एक तास तुरीचा आणि सात तास याचे आपले सोयाबीनचे. तर बाकीच्या वावरात सोयाबीन थोडंसं पराठी असं चालू आहे आमचं वालं. आता म, आता दोन वावर तर झाले आपले डोबून, कालही गेलतो, परवाच्या दिवशी गेलतो. आता हे साडेतीन एकर पूर्ण आहे, तर त्याच्यात अं, दोन एकर अं, पराठी लावतो आणि दीड एकर अं, हे डोबतो आपलं अं, हे सोयाबीन. तर ते दोन एकर आहे तर ते दुपारून होऊन जाते आपल्याला. सकाळी तुमचं चाललं जाऊ सात वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत, आणि मग एखादी वाजता आपण आलो आंघोळ पाणी जेवण खाऊन करू आणि एखादी वाजता मायावर चाललं जाऊ. मग चालते ना, चालते, काही नाही. हो मी तसंच म्हणलं दुपारून तुमच्या जाऊ बा आणि सकाळी मायाला डबून घेऊ सकाळी सुधी उद्या. हां, बी बियाणं आणलं आहे, शेरण्या नाही तर फाडून ठेवू, आज अं, संध्याकाळपर्यंत होऊनच जाते. तो रोजदार सांगितला तर शेरण्या फाडाले न, मग जास्त दिवस झाले तर ते शेरण्या मिटून जाते, मग पाणी गिनी आलं तर राहील शेरण्या मिटून, तर म्हणून उद्या सकाळी चाललं जाऊ बा म्हटलं. नाही मिटत हो क- कौसुबाई, नाही मिटत, नाही मिटत, शेरण्या मिटत नाही. अं, आपण सकाळीच जाऊ उद्या, उद्या सकाळीच जाऊ. अं, उद्या सकाळीपर्यंत नाही मिटत, दिसते टवटव. हां ते उद्या सकाळीच जाऊ. घ्यावा पटपट माय. आणि अंजनीबाई हो, अंजनीबाई दिसून नाही राहिली, ते तो एकही शब्द बोलून राही राहिली.
अंजनीबाई लय मांग आहे, अंजनीबाई लयच मांग आहे. ते काय बोललो आणि ते पाय बरं तिकडं आपल्याकडं पाच जाते आणि डोबत जाते, आपल्याकडं पाच जाते डोबत जाते.
माय अंजनीबाईकडून एवढं होत नाही व, पण आता येते त्या घरी गमत नाही त्याले आणि काही नाही ना, आपल्याला गरज राहते ना बाई बायाची अशा घाती, एक बाई जास्तच कशी असो मग ते. आणि आ- येते ना गती गती, जास्त दूर नाही आहे, आपल्या मागच आहे, जास्त दूर नाही आहे ते. होते होते आली व तुमच्या मागं मागच आली मी, हे नका समजू मले कमी आली, हे पहा तुमच्या मागं मागच आहे मी. मग चला तुम्ही समोर समोर. गंगी पाय ना व, गंगी पाय कशी बसली, गंगी पाय कशी बसली गंगी. हा असं नाही अं, अंजनीबाई अं, चं घेऊ आमचं नाही घेऊ लागलं चालते, पण अंजनीबाईचं घेऊ नाही लागायला पाहिजे का गंगीनं. पाय कशी जाऊन बसली टमकन तिथं, स अं, तिचं वाला पटपट डोबते, डोबात मोठी अरकाटच आहे ते. हा पण अं, हाय तर हाय, पण हिचं अं, घेऊ लागा लागत होतं ना अंजनीबाईचं, तर घेऊन जागा लागत होतं आपलं नाही. पण अहो ते तशीच करते, ते तशीच करते. अं, निर्मलाबाई आपण तिले त्या दिवशी नाही का तुम्ही लोकांना बोलावलं नाही, तिले वट सावित्रीले नेलं नव्हतं ना, हा तुम्ही तुम्हीच गेलते आणि ती एकटी आलती म्हणून तिले राग आहे मग, म्हणून पाय बरं आता चंदाबाई, चंदा तिची एवढी जवळची मैत्रीण असून तिच्या तिले तर नाही डोबू लागून राहिली. मग मी थोडी म्हणलं बिचारे तिले. हा आता मला माहित थोडी होतं, आता माहित असतं तर तिच्या घराकडून गेली असती त्या दिवशी वट सावित्रीच्या वेळेस चाल बा गंगा म्हणून, मला माहीतच नाही. हा घरी आलते आज बोलवाले मला, चालव म्हणे लवकर चालव लवकर. हा तर चांगली बोलली आणि आता वावरात आली तर फुगूनच आहे माझ्यासोबत. जाय नको डोबू लागू नाही लो डोबू लागत तर आपण माय नाही डोबू लागलं बाकीच्या याचं नाही, पण त्या अंजनी बाईले थोडंसं करायला पाहिजे तिनं. हा थोडंसं जाऊ दे तिच्याशी काय अडलाय, बसू दे बसंत बसू दे. मी घेतो ना अंजनीबाईची अंताय घेते, मी घेतो एक एक तास इकडून पहिले आम्ही डोबून घेतो ना मग घेतो तिचं. जाऊ दे तिच्या शेच्यानं काय आहे, बसू दे बसते तर. थांब मायवाला झालं म्हणजे मी अंजनीबाईचं घेऊ लागतो. हा टेन्शन नको घेऊ निर्मलाबाई, मी घेऊ लागतो अंजनीबाईचं. मायवाला काय आता थोडेसे समोर राहिली ते पाय जाऊन धुऱ्यावर बसली गंगी, गंगीला आवाज देतही नाही आता, तिच्याकडे लक्षच नका देऊ आणि तिच्यासोबत हेच नका करू, ते याकडे वागते ना तर आपण तिच्यासोबत बोलूच नाही आता जास्त. आपच जागेवर येते, हा आपच जागेवर येते. मी जातो आणि मायवाले आता थोडेसेच तास राहिले बस धुऱ्यावर पोहोचतोच आहे मी, बात जातो आणि हिची वाले घेतो आपल्या अंजनीबाई. आली व आली व आली व तुमच्या मांगस आहे मांगस आहे. हे बा आली बी. अहो येऊ या डळडळ डळडळ हालून राहिला निसता, मग हालूनच राहिला. आजा अरुणच्या बाबाले म्हणलं होतं का बा पक्का करून द्यावं येत याले बी याले, तर नाही करून दिला. आ आता मला संध्याकाळी करून मागायला मागावं लागेल. ह्या याच्यानं मला वेळ होऊन राहिला, नाही तर मी येतो तुमच्या मागं आधी. माय बाई आ अंजनी बाई पाय हो आली हो पटपटत पटपटत आली हो तू. डोबलं का नाही डोबलं हो, ठेवशील माय वावर खालीच नाही तर. <laughs> काही बोलते बाई वाली निर्मला बाई, काही बोलते. ते काय धावत धावत आली का हा म्हणून आली का एवढ्या लोक? नाही हो बापा, मी काय लहान पोरगी बारगी आहो बिचारे, ते वावर खालीच ठेव ना. डोबलं चांगलं, दोन दोन बिया डोबल्या. मजाक करून राहिली हो तुले अंजनीबाई, मजाक करून राहिली. बापा बापा काय कंबर दुखली व, हा काय कंबर दुखून राहिली व. हा घ्यावं बापा पट्ट पट्ट झालं पाहिजे. हे इकडून आबाई येऊन राहिलं, घ्यावं लवकर मग जेवण करून घेऊ. ऐ निर्मलाबाई एवढे टाच डोबून देऊ आणि जेवण करू बापा, मला लय भूक लागली बापा. मी घरूनही जास्त काही जेवली नाही, आलस कलस दोन चार घास खाल्ले बिचारे.
हो व हो व निर्मलाबाई, मी जेवतो बापा, मला भूक लागली आज. हा मी जेवतो, चला हो जेवाले, खरंच चला झालं एवढं पाच म्हणजे चाललं जाऊ बापा जेवाले.
चला ना तर चला चला, माई तर कंबर दुखून राहिली, चला. माय बाई काय मस्त भाजी झाली होती आजची. हा चंदा लय मस्त भाजी झाली.
चंदा स्वयंपाकच मस्त बनवते. मला देवा तुझी वाली भाजी थोडीशी. होय चंदा देवा थोडीशी भाजी दे बरं तुझी वाली थोडीशी.
अहो दिला ना डब्बा तिकडे दिला ना, अर्धा डब्बा तिकडे दिला, अर्धा इकडे ठेवला.
हे निर्मला बाईले ती आ जवळ दिला मी ना. अहो, हेच तर होय बा, हेच तर होय चंदाची भाजी. हे पाय आलूची भाजी होय चंदाची. काय मला दे ना हो थोडीशी. हा चंदा मला दे ना भाजी. ते काय वेगळं निमंत्रण देऊ का? इथंच तर आहे बा, घे ना खाना, खाय ना खाय ना. तुला कोण नाही म्हणलं? अशी कोण ह्याकड बोलून राहिली होतो चंदा? हा काय झालं? तू तासं घेतले नाही म्हणून होय का? नाही तसं गिसं काही नाही आहे. मी नाही ह्याकड बोलत कोणासोबत. घे का नको घेऊ तास, नाही काय तसंच राहणार आहे. आणि गती गती परवाच्या दिवशी तू एकटीच चालली गेली निर्मला बाईला घेऊन. आता तुला तुईवाली इन दिसते. हा नाही तेव्हा मग मी होती मैत्रीण तुईवाली, आणि आता इन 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 निर्मलाबाई निर्मलाबाईच करत राहतं. हा माझ्यासोबत धड बोलत नाही, काही नाही काही नाही. मग काय करू मग मी? घेऊ मी तू येत असं घे ना तू येईन हाय ना, घेते ना बाई. कोणी घेऊ या ना घेऊ, मी मायावाला बरोबर आणतो, ते याच्यावर नाही आहे सांगू राहिली तर. जेव चुपचाप, अजून अर्ध बावर डोबाचा आहे. कायले बोलत राहता हो निसते. हा जेवण करणं भूक लागली होती वाटते ना तुम्हाला. पटपट जेवा आणि चला. निर्मला बाई जास्त घाई नको करू बिचारे, जेवण तरी सुद्धा सुकानं करू द्या आम्हाला. हा आलं तेव्हापासून टंग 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 लागूनच आहे त्यावेळेला वावरात. अन डोबणं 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 अर्ध जास्त वावर झाला. आता जेवू तर दे बिचारे, शांत आहे ना. हा का जेवू देत नाही, मार घ्या मार घ्या मार घ्या करतो निसती. हा माय कशी बायको आहे बाई हे? मी तुम्हाला जेवू नका म्हणलं का हो? हो हो चंदा, जेवू नको म्हणलं का मी ना? मी काय म्हणलं का बडबड करण्यापेक्षा पटपट जेवण करा बा आणि चला. हा आबा येऊन राहिलं तर आपलं झालं पाहिजे ना, थोडंसं राहिलं आता आपलं वालं झालं पाहिजे म्हणून म्हटलं मी. काय तुम्हाला जेवू नको म्हणतो का काही नको म्हणतो असं नाही आहे बापा मायवालं. कधी जेवाय डोबणं तुम्हालाच आहे दिवसभरातून, पण मी म्हटलं जेवढ्या लवकर झालं तेवढ्या लवकर बरोबर आपल्याला घरी जाता येते असं म्हणत आहे. मग पाऊस घेऊस आला म्हणजे मग जाऊ दे ना हो निर्मलाबाई, तू तरी काय दे तिच्या मागं लागतं तर पागल बाईच्या. मला पागल म्हणून राहिली का हो तू चंदा? आ पागल म्हणाले आणि मी हो आता तर आज तू वाले तास घेऊन नाही लागले ना, आज तुला डोबू नाही लागले तर पागलही झाली मी लगेच. माय माझे मी तुला तास घेतले म्हणून नाही होय. आणि माझ्यासोबत तू जास्त काही बोलू नको बरं, जेव बरं चुपचाप, डोकं नको खराब करू मायावाला, जेव.
काय बापा तुम्ही बाया इथं बी जेवण करता करताय भांडण करता बापा. हा पटपट जेवून घ्यायचं बरोबर तर आहे त्या निर्मलाबाईचं. आपल्यालाच त्रास होईल ना, मग पाण्यात डोबा लागन आपल्याला, मग पाण्यात डोबून देशील का हो गंगा?
मी काय म्हणून राहिली, मी काय म्हणून राहिली शकुनी बाई? हेच तो हे चंदा माझ्यासोबत भेटली भांडाले, घेणं नाही देणं नाही. मी काय घेऊ कोणाचे तसं मी नाही घेत, मी तेवढाच रोज घेतो जेवढा तुम्ही बाकीचे घेऊन राहिले. आणि मी काय डोबू डबल डबल टिबल टिबल मी माय घेत जाईन आता, मी नाही डोबत कोणाचं. नको डोबू बापा, नको डोबू. तुला कोण म्हणून राहिलं डोबपा काय? नको डोबू ना, नको डोबू आणि सांगूही नको. आम्ही आमचं डोबतो. काय आम्हाला डोबता येत नाही का? डोबता येते आम्हाला म्हणून तेव्हाच आलो ना, त्याच भरशावर आलो का आम्ही आता? डोबा ना मग, डोबा ना, मी कुठं नाही म्हणलं, मी थोडी म्हणलं नाही. हे चंदा माझ्यासोबत फुगू नाही म्हणून म्हटलं. मी तू तुले त्याच्यासाठी फुगली नाही मी, माझ्या पोराचं टेन्शन आहे मले म्हणून मी त्या विचारात आहे. तू आपलं भलतच काही लावतं मग. चल जेव, काही राग नाही माना लागत, मी नाही मानत. तू डोबलं नाही डोबलं काय आहे त्याच्यात? जेव जेव चुपचाप जेव. हे घे भाजी लागत असेल तर घे.
आज अंता चुपचापच आहे, अंत नाही बोलून राहिली काही, अंताची शकली वाटते चांगली.
<laughs> <laughs> आता तुम्हीच बडबड करून राहिल्या तर मी काय बोलू तुमच्या मधात सांग बरं, काय बोलणार आहे मी सांगा, काय बोलू मग? मी जेवतो बाई, मी खरंच अं, थकून गेली. माझ्याकडून पहिलेच का नाही डोबणं होत नाही. कापूस म्हणशील तर भल्ला वेचतो मी, हा दोन दोन तीन तीन महिने मन, पण डोबणं माझ्याकडून होत नाही बिचारे, बरोबर. मग मी डोबाले डोबाचं म्हणलं का लाल पिल्लीच होऊन जातो मी. काय बरं, एक तर आज ना मला थोडासा अंगही गरम आहे म्हणून मग मी चुपचाप जेव्हा म्हणलं आणि तुमचीच बडबड ऐका. तब्येत खराब होती तर काय आली हो पैशाची लोभी बाई? हा काय करावं या गंगाचं? हा हो निर्मला बाई, एखांडाव खाते मा हातचा मार, तू काही म्हण. हा पैशाची लोभी म्हणते मला. हा आता मला खरंच पैशाची लोभी आहे का मी? हा आता बाया कमी पडते आपल्याला डोबाले ह्या घाती ह्या बाया, म्हणून मी चालली आली. हा मी आणि एवढाही काही मला ताप नाही, थोडंसं अंग गरम आहे रात्रीच्यानं. अं, कालही गेलतो डोबाले, आता दोन दिवस तसंच होणार आणि सवय पडल्यावर मग अजून जशा तसंच. आता किती दिवस झाले घराच्या बाहेर निघालो आपण, मग होणार नाही का? मग आता हे समजायला पाहिजे ना तिले. हे वाली काय ले लोबी बाई लोबी बाई, काय करावं? जाऊ दे ना माय, तू काय ले लागतं तिच्या मागं देणं सोडून. अंता बयाड बाई आहे ते, जाऊ दे, तिच्या मागं कुठं लागलं. नवरा आला तर अजून पागल झाली का काय तर काय माहीत. म्हणून मी बोलून नाही राहिली तिच्यासोबत जास्त, काऊन काय हे अशीच करते. ह्याकडी मोठी आहे, ह्याकडे ह्याकडी बोलते निसती, ह्याकडी बोलाले मग टवका मारूनच पाहिजे ते, टवका दुसऱ्याला मारून स्वतःच्या घरचं नाही पाहत. हां आणि दुसऱ्याच्या घरी झाकूनच पाहते निसती. आता मला म्हणते लोभी. हां आता याची इच्छा नव्हती माईवाली आज, पण मग ते एक दिवस येणं आणि एक दिवस नाही येणं, एक दिवस येणं आणि समोर नेन का आपल्याला कोणते कास्तकार? हा नेणार का मला? हा बाई तू एक दिवस येतं म्हणशील, एक दिवस येत नाही म्हणून असं नाही म्हणन का? आणि मला झालंच काय, थोडंसं तापाले जर मी घरी राहिली, हा निर्मलाबाईचं एका दिवसाचं एका बाईचं राहिलं असतं ना, अजून या ला दुसऱ्या दिवशी या लागलं असतं मग वावरात कोणाला नाही कोणाला घेऊन. हो हो अंता आपण बाया बरोबर झालं माझ्या वावरात. आता काही लवकर होते, पाच सहा वाजेपर्यंत, पाचच वाजेपर्यंत होऊन जाते. आता वाजले किती? अं, अडीच वाजले, अर्धा जास्त वावर झाला आपलं वालं. मग मी म्हणतो का पाणी याच्या पहिले पटपट झालं पाहिजे बा. घ्यावं झालं का? नाही माय वाच आहे जेवण, जेऊ दे मला बाप्पा, जेऊ दे. जेव मग पटपट, याच्या त्याच्यासोबत निसती याचं आणि त्याचं आणि याचं आणि त्याचं, जेव जेव. आई बाय गेली का नाही रे बाबा बेटा, तू गेली का नाही? हा तू आली बहीण आली होती ना तुला वावरात बोलायला गेली का नाही मग? नाही मी नाही गेली जी, मी म्हटलं का बा अन तुम्ही हाय तर मग आज नाही गेली, मग जाईन उद्या परवापासून, दोन चार दिवस नाही जात. अं, पिंकीचे बाबा म्हणे सध्याच जाऊ नको म्हणे, आई आहे तर, अं, तर म्हणून मग मी नाही गेली. अं, जा लागत होतं डोबा डुब्याला बाया कमीच असते, जा लागत होतं.
अरे पा तिथून उठून इथं आली आपल्याजवळ. पा पा कशी ऐकाले, मोठ्या मा- बायाच्या गोष्टी लय आवडते तिला ऐकाले. <laughs> येऊ दे व, येऊ दे व, लय दिवसाबाद भेटली हो माई नातव, येऊ दे व. चाय बनवू का तुमच्यासाठी? चाय बनवू? चाय पेता? नाही बाबा, आताच तर पेले चाय म्या. हा झालाच किती टाइम, दोन घंटे. हा नुसती चायच पे म्हणतो का मला? चाय नाही पे न, काहीच नाही पेत, लावू दे. मग नंतर अं, मांजो लागेस आपला बबन आल्यावर, बबन आल्यावर मांजो चाय. अय, तू ना मला दोन तीन वेळा चाय करून पाडला बिचारे. आणि ते भावरावची बायको, मोठ्या त्या भासऱ्याची बायको. हा अहो सकाळी चाय दे ना, दोन नंतर चाय देस नाही. आणि जेव्हा नाही अशी ते पेन्शन गिन्शन सारी घेऊन घे. पेन्शन घ्यायचं म्हणलं, हा आता ताई घेते रे बा पेन्शन भेटून राहिली बँकेत न्यायच्या वेळेस दोघे जण घेऊन जाई मला बँकेत. आणि पैसे घ्यायच्या वेळेस मोठी गोड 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 बेन बळे. आणि कशी करे अं, जेवण दे अं, लवकर स्वयंपाक बनवे मग त्या दिवशी, ज्या दिवशी बँकेत जावं लागते का नाही त्या दिवशी. आणि बाकीच्या वेळेस मग काय करे, एक द्यायचे पैसे तिच्या हातात गेले का मग काय करत जायते, एक वाजता दीड वाजता जेवणच दे नाही, लवकर लवकर जेवणच दे नाही. हा आणि घरात गुपर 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 खाऊन घेत जाय. हा आणि भावरा जाय बाहेर, आता तो कामावर जाय ना, त्याला काय माहित नाही. आणि मी काय सांगू नाही काय रे बा दोघा नवरा बायकोमध्ये भांडणं बिनफालतू आपल्यामुळे, म्हणून मग मी काही सांगत नव्हती ताईले, त्याले आपल्या भावरावले. आणि भावराव अं, म्हणायचे आई जेवली काय, आई जेवली काय, त्याची काही गलती नव्हती बिचारायची. जेवली काय म्हणायचे मी हं, हं, हं करत जाऊ. हा पण ठेवाली माहीत पहिले म्हणायचे नाही नाही बनवतो ना आता, थोडंसं थोडंसं टाइम झाला, बनवतो ना बनवतो ना अशी करत जाय. मग तुम्ही सांगे कोण नाही मोठ्या पोराजवळ तुमच्या सांगून द्यावं लागत होतं, हा का जेवण नाही देत लवकर का काही नाही असं सांगायचं. माय काय हो बाई बबिता झगडे करतो का माय घरात सांग बरं. हा पहिलेच तो मारकून आहे तिले, कमी मारते का होतो? हा दारू पेते ना मारते तिले. मी म्हटलं जाऊ दे बाई, ते बदमाशच आहे हो, बदमाशच आहे ते बी, मग मारून नाही तर काय? हा काय करणार आहे? पण तिनं सुधारलं नाही पाहिजे का? हा सुधारलं नाही पाहिजे का तिनं? हा हे हे वाली अशी वागते तर मग तो दारू पिऊन येते, मग असं करते तो. तरी मी त्याला लय वेळा बोलतच राहतो बोलतच राहतो, काय करा म्हणून मग मी सांगत नाही जाऊ दे बापा. हा आपण सांगितलं तर अजून मार मोडार करत, म्हणून मग मी सांगू नाही जाऊ दे बापा, माझ्याजवळ आहे पैसे तर त्याच्यातले मी बिस्किट हे ते लहान लेकराला पाठवून देऊ दुकानात, याच्या इथे एवढाले पिंकी एवढाले, आणि मग ते खाय मग मी खाऊ बटू मग खात दोघाही जणी. हा हाय तिथे एक पोरगी नाही का ते घराजवळची शांताची पोरगी नाही, शांताची पोरगी, हा ते तिची वाली पोरगी नाही का ते, हा शीतल शीतल म्हणते ते, ते आणून देत जाय मला, मग मी तिला देऊ मग मी खाऊ तरी असं होत जाय. मग स्वयंपाक झाला झाला का नाही झाला आणि देत जाय मला, काही समजे नाही. जाऊ द्या जाऊ द्या, तसं बी तुम्हाला पहिले भडकवलं होतं तिनं, भडकवीच आहे ते, तशी बी आग लावीच आहे ते वाली. आणि तुम्हाला म्हणलंय मी का बा चाला हो माझ्यासोबत, चाला हो माझ्यासोबत, तुम्ही ऐकले नाही. हा तुम्ही ऐकले नाही, नाही म्हणे माई मोठी सूनच चांगली, माई मोठी सूनच चांगली. मग घ्या बा म्हटलं आता तुमची मोठी सून चांगली आहे तर मी काय करावं. आम्हा मला अशी भडकवलं होतं तिनं, लयच भडकवलं होतं त्याविषयी, मला म्हणे चांगली नाही म्हणे, ते गोल गोल बोलते म्हणे तोंडावर, आणि मग मग तुमच्या चुगला करते म्हणे, अशी आहे सासू तशी आहे, अशीच बोलते न तशीच बोलते, अशी करे ते मला सांगत होती तू याविषयी. मग मी म्हणलं हो बाई म्हणत असेल बबिता अशी, हा मला काय माहिती हिचं असं कालच नाही म्हणून. हा दोघे दोघं गेले ना गेले, हा एक दोन महिने चांगली वागली माझ्यासोबत, आणि मग जेव्हा पेन्शन तिला द्यायला लागली का नाही, तिच्या हातात गेली का नाही पेन्शन, तर अं, माझं कुरकुर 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 करत होती कोंबडीवाली. मग अशी करत होती जशी काय ती वाली मला का करून घाले तर घाले, पण अं, असं वाटे का मी आधीच खातो बरं. बरं दोन कामं करू लागू मी तिला, असं नाही ना. हा भांडे घासू लागो, कपडे पपडे नाही होत बाई माझ्याकडून धुणं आता, पण भांडे घासो आणि झाडून टाको. हा मग आता क- खरंच सांग बरं, तू माझ्याकडून होते का हो बाई बबिता, तू सांग बरं. जाऊ द्या आता, आल्या ना तुम्ही इकडं आल्या ना, मग जाऊ द्या जाऊ द्या आता. तुम अं, भडकवलं भडकवलं किती दिवस भडकवणार होती ते, एक ना एक दिवस अं, खरं खोटं सगळंच अं, माहीत पडते. जाऊ द्या, भडकू द्या. तुमचं पोरगा आहे इथं लहान, सून आहे आणि तुमची नात आहे. हा तिले पाबर किती खुशी झाली आजी आली बा म्हणून, नातीले तुमच्यावाल्या, हा पिंकीले किती खुशी झाली. हो माय बबिता, बरोबर आहे तू आलं. आमाय काऊन होते गालगुच्छ घेतलं तिनं? हा काऊन घेतलं ते गालगुच्छ? आणि पाय बाई, तिला लहान लेकरं सहन नाही होत हो बाई. पाय अशी बदमाश बाई आहे का नाही, लहान लेकरं सहन नाही होत. हा समजून सांगते नाही का तिले? आणि घेऊन पाहिले घेते रिमोट, पाहिलंच पाहिलं किती वाजता रात्रभरात राहिली बाई ती पोरगी. हा असं आहे. मग तुम्हाला का नाही सांगितलं हो, पिंकी? जाऊ दे आता, काय करता भांडण करता आता तिच्यासोबत, जाऊ दे. मस्त राहायचं इथं आणि चांगलं जेवण करायचं मस्त. माझा स्वयंपाक लवकरच होते, तुम्हाला तर माहीत आहे मी स्वयंपाक पहिलेपासून लवकरच करतो हिच्या बापाच्यानं. माय काय तेवढं हे नाही आहे, हिच्या बापाच्यानं लवकरच करावं लागते. हिचा बापच मोठा हे आहे, मग हिचा बाप लवकर केलं नाही ना तर असं मांग लागते का नाही, बाबी ते बाबी ते बाबी ते करू करू मग. अहो मला माहीत आहे बाबान कसा आहे तर, बाबान भावरावपेक्षा चिडचिड आहे, भावराव शांत आहे थोडासा, पण बाबान चिडचिड आहे चिडचिड आहे. मग मला माहीत आहे, मला माहीत आहे तो कसा आहे तो. आणि चला मग घरी आता, हे पाय संध्याकाळ होऊनच राहिली, तर चला घरात जाऊ बसू आणि तुम्ही हिच्यासोबत अं, बोला आपल्या पिंकीसोबत, आणि टी व्ही लावून देतो, टी व्ही पहा तुम्ही. आणि मी नाही का स्वयंपाक बनवतो. कायची भाजी बनवू सांगा तुमच्यासाठी, कायची बनवू का? वरण मांडू का पिकं वरण? मांड ना माय, पिकं वरण मांड. अजून भाजी दुसरी काही आहे नाही का त्याच्यासोबत? चवडीची भाजी आहे, चवडीची भाजी करू का? चवडीची भाजी खा. लय आवडते हो मला बबिता चवडीची भाजी, लय आवडते हो. आहे का आपल्या घरी आणली काय तुला? हो हिच्या बापानं आणलं, अं, पिंकीच्या बापानं. येता येता तुम्हाला काल घेऊन आले का नाही, तर आणला भाजीपाला थोडासा, त्याच्यात दिसली मला, तोडून ठेवली मी ना. अं, पण का नाही अं, माग मोठे आहे बापा, विचारलं त्याले मी, म्हटलं का जी केवढ्याची आणली, तर बापा बापा लय माग आहे. हा भाजी का होय ते वीस रुपये गड्डी म्हणते, दोन गड्डे आणले चाळीस रुपयाचे. लय भाजीपाला महाग झाला आता या उन्हाळ्यात. उन्हाळ्याच्या भाजीपाला महागच ठेवते हो बाई, उन्हाळ्याच्या भाजीपाला महागच ठेवते, महागच ठेवते उन्हाळ्याच्या भाजीपाला.